नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाजगी कंपनीच्या कर्मचाऱ्यांसाठी अपडेट आहे. तर खात्यात EPF चे 1,17,82,799 रुपये जमा होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कोणत्याही कंपनीत किंवा संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 12% बेसिक सॅलरी आणि महागाई भत्ता दरमहा PF फंडात जमा केला जातो आणि तेवढेच योगदान कंपनीकडून PF खात्यात जमा केले जाते. तर कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील 12% रक्कम दरमहा EPF खात्यात जाते. तर कंपनीचे योगदान दोन भागांमध्ये विभागले जाते. तर यातील 8.33% रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजेच EPS आणि 3.67% रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF मध्ये जमा होते. तर 15,000 रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांनी EPF योजनेसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. तर 15,000 रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सहाय्यक PF आयुक्तांच्या मंजुरीने स्वइच्छेने EPF योजनेचा पर्याय निवडता येणार आहे. तर EPF योजनेसाठी कर्मचाऱ्यांचे वय 18 ते 58 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. तर सदस्यत्वासाठी पात्र होण्यासाठी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि महागाई भत्ता 1952च्या EPF कायद्याअंतर्गत समाविष्ट असणे आवश्यक आहे. तर समजा एखादा कर्मचारी वयाच्या 25व्या वर्षी पहिली नोकरी सुरू करतो आणि त्या बदल्यात दरमहा 20,000 रुपये कमवतो, तर त्यातील 10,000 रुपये हा कर्मचाऱ्यांचा मूळ पगार असतो. तर कर्मचाऱ्याला निवृत्तीपर्यंत वयाच्या 58व्या वर्षी त्याच्या मूळ वेतनात दरवर्षी 10% वाढ मिळाली तर पुढील 33 वर्षे कर्मचारी आणि कंपनी या दोघांचेही योगदान EPFO योजनेत जमा होत राहणार आहे. तर EPFOच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 12% रक्कम जी मूळ वेतनाच्या बाबतीत 10,000 रुपये आहे ती कर्मचारी दरमहा देणार आहे. परिणामी 1,200 रुपये PF खात्यात जातील आणि हेच योगदान कंपनीकडून EPFO ला चालू राहणार आहे. तर कंपनीच्या 1,200 रुपयांच्या योगदानापैकी 367 रुपये कर्मचाऱ्यांच्या EPF फंडात जमा केले जातात. तर अशा प्रकारे कर्मचारी आणि कंपनी दोघांकडून EPF खात्यात एकूण मासिक योगदान 1,567 रुपये होणार आहे. मूळ वेतनात सुमारे 10% वार्षिक वाढ झाल्याने कंपनी आणि कर्मचारी या दोघांचेही योगदान वाढत राहणार आहे. तर EPFO आपल्या सदस्यांच्या खात्यात जमा रकमेवर वार्षिक 8% पेक्षा जास्त व्याज दर देते. तर ताज्या आकडेवारीनुसार 2023-24 या आर्थिक वर्षासाठी EPFO ने आपल्या सदस्यांना 8.25% व्याज दर दिला आहे. त्यामुळे वयाची 58 वर्षे पूर्ण झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात किती सेवानिवृत्ती निधी जमा होईल याचे संपूर्ण गणित पहा. कर्मचारी वयाची अट 25 वर्षे, नोकरी 33 वर्षे, मासिक योगदान 1200 रुपये अधिक 367 रुपये कंपनी 1567 रुपये, वेतनात वार्षिक वाढ 10%, EPF खात्यावरील व्याज बरोबर वार्षिक सरासरी 8%. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना EPF चे 1,17,82,799 रुपये मिळणार आहेत. तर कसे जाणून घ्या. 33 वर्षानंतर एकूण जमा 35,20,445 रुपये बरोबर 10,76,769 रुपये अधिक 71,85,685 बरोबर 1,17,82,799 रुपये. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.